जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहोळ तालुक्यात सध्या अनगर अप्पर तहसील कार्यालयास राज्य शासनाने दिलेल्या मंजुरीमुळे वातावरण चांगलंच तापलं असून मोहोळ तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील आणि विद्यमान आमदार यशवंत माने यांच्या विरोधात मोहोळ तालुक्याच्या राजकारणात कट्टर राजन पाटील विरोधक अशी ओळख असलेले जवळपास सर्वच नेते एकवटले आहेत. नुकतेच विरोध करण्यासाठी मोहोळ येथे आयोजित सर्व पक्षीय बैठकीत ज्येष्ठ नेते मनोहर डोंगरे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटील, मानाजी बापू माने, विजयराज डोंगरे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख चरणराज चौरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संजय क्षीरसागर यांच्यासह मोहोळ तालुक्याच्या राजकारणात मागील काही वर्षात कट्टर राजन पाटील विरोधक अशी ओळख असलेले जवळपास सर्वच नेते एकवटले होते, तर त्यांचे समर्थकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पक्ष प्रवक्ते उमेश पाटील यांनी माजी आमदार राजन पाटील आणि त्यांच्या दोन्ही पुत्रावर केलेली टीका मोठ्या चर्चेचा विषय ठरली असल्याचंच म्हटलं जात आहे. तर मोहोळ यशवंत माने यांच्या आगामी विधानसभा निवडणुकीत पक्षाने उमेदवारी दिल्यास लाखाच्या फरकाने पराभव करण्याचा इशाराही देण्यात आलाय. अनगरच्या अप्पर तहसील कार्यालयाच्या मंजुरीमुळे तापलेलं हे वातावरण तीन महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीपर्यंत कायम ठेवण्यात मोहोळ तालुक्याच्या राजकारणातील माजी आमदार राजन पाटील विरोधक यशस्वी ठरतील आणि आगामी विधानसभा निवडणुकीत पक्ष संघटना बाजूला ठेवत माजी आमदार राजन पाटील यांनी दिलेल्या उमेदवाराविरोधात सर्वानुमते एकच उमेदवार देतील अशी शक्यता राजकीय निरीक्षक व्यक्त करीत आहेत. आणि अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या मंजुरीमुळे मोहोळ तालुक्यातील राजकारणात कट्टर राजन पाटील विरोधकांची एकीची मूठ आवळल्यानं आगामी विधानसभा निवडणुकीत हे एकत्र आलेले राजन पाटील विरोधक कुणाला मैदानात उतरवत पक्ष संघटना बाजूला सारत एकजुटीनं राजन पाटील समर्थक उमेदवाराचा पराभव करण्यासाठी निर्णायक लढाई लढणार याची मोठी उत्सुकता आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोहोळ विधानसभा मतदारसंघास लागून राहिली आहे. मोहोळ येथे राजन पाटील विरोधकांनी घेतलेल्या बैठकीत उमेश पाटील यांनी संजय क्षीरसागर यांचा शरद पवार गटाकडून अपेक्षित उमेदवारीकडेही बोट दाखवलंय. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना मोहोळ विधानसभा मतदारसंघातून मोठी धोबी पछाड मिळाली होती. खासदार प्रणिती शिंदे यांना मोहोळ विधानसभा मतदारसंघातील जनतेने त्रेसष्ट हजार इतके मताधिक्य दिल्यानं मोहोळ तालुक्यातील महाविकास आघाडी समर्थकांचा आत्मविश्वास आणखी वाढलाय. तर माजी आमदार राजन पाटील हे राम सातपुते यांना साठ हजारांचे लीड देणार आहेत, त्यामुळे आम्हाला फारसे सक्रिय राहू नका असे भाजपकडून सांगितलं आहे, अशा आशयाचे विधान उमेश पाटील यांनी मोहोळ येथील सर्वपक्षीय बैठकीत बोलताना केले आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे संजय क्षीरसागर, ॲडव्होकेट पवन गायकवाड हे इच्छुक आहेत. तर युतीच्या काळात मोहोळ मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला आला होता. आता महाविकास आघाडीत मोहोळ मतदारसंघावरील दावा शिवसेना ठाकरे गट सोडणार का याची उत्सुकता या मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाच्या कट्टर समर्थकांना लागून राहिली आहे. मागील दोन वर्षांपासून शिवसेना शिंदे गटाचे समर्थक व मोठमोठे उद्योग असल्याची चर्चा असलेले राजू खरे यांनीही मोहोळ मतदारसंघात मागील तीन वर्षापासून जोरदार तयारी करीत आहेत. या मतदारसंघात त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं माजी आमदार रमेश कदम यांच्याप्रमाणे स्वखर्च पॅटर्न राबवला असल्याचंच म्हटलं जात आहे. मागील दोन तीन वर्षात उद्योगपती असल्याची चर्चा असलेले राजू खरे यांनी कुठं मुरुम टाकून रस्ते दुरुस्त करणं, तर कुठं मंदिराला लाखो रुपयांची देणगी देणं, तर मदत करणं, कुठं कुणाच्या वैयक्तिक अडचणीपोटी हजारो लाखो रुपयांची रोख मदत करणं, यामुळे त्यांचाही या तालुक्यात जनसंपर्क निर्माण झालाय. पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूर येथील त्यांच्या संपर्क कार्यालयात मोहोळ विधानसभा मतदारसंघातील गावगाड्यातील लोकांची मोठी भेटण्यासाठी होत असल्याची गर्दी वीकेंडच्या दोन दिवसात होताना दिसून येत आहे. तर दुसरीकडे उद्योगपती अशी चर्चा असलेले राजू खरे हे मोहोळ तालुक्याच्या राजकारणात कट्टर राजन पाटील विरोधक अशी प्रतिमा असलेल्या भीमा परिवाराचे नेते खासदार धनंजय महाडिक, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटील, भाजपचे विजयराज डोंगरे यांच्याही संपर्कात फारसे नसल्याचंच म्हटलं जात आहे. आणि त्यामुळंच आगामी विधानसभा निवडणुकीत मोहोळ विधानसभा मतदारसंघाची जागा महायुतीत विद्यमान आमदार या निकषावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वाट्यास गेल्यास राजू खरे हे अपक्ष अथवा शिवसेना ठाकरे गटाकडून विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची चर्चाही होत असली तरी राजू खरे हे मात्र शिवसेना ठाकरे गटाकडून लढणार या चर्चेस त्यांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भोवती आषाढी यात्रा कालावधीत असलेला वावर पाहता तुर्तास तरी गंभीरतेने घेतला जात नाही असंच म्हणावं लागेल. तर दुसरीकडे मोहोळ तालुक्याच्या राजकारणात मागील काही वर्षात कट्टर माजी आमदार राजन पाटील विरोधक अशी ओळख असलेले ज्येष्ठ नेते मनोहर डोंगरे, उमेश पाटील, विजयराज डोंगरे, मानाजी बापू माने, संजय क्षीरसागर पराभव करण्यासाठी उमेदवार दिला जाईल असेच शक्यता राजकीय निरीक्षक व्यक्त करीत आहेत. मात्र मोहोळ तालुक्यातील या पारंपरिक राजन पाटील विरोधकांनी राजू खरे यांच्याऐवजी वेगळ्याच उमेदवारास पाठबळ देण्याचा निर्णय घेतला आणि उद्योगपती अशी चर्चा असलेले राजू खरे यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला तर आगामी विधानसभा निवडणुकीत मतविभागणीचा फायदा माजी आमदार राजन पाटील यांच्या उमेदवारास होणार आहे, अशीही चर्चा राजकीय वर्तुळात आत्तापासूनच होऊ लागली आहे.